नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेंच्या या चार मंत्र्यावर भाजपची कारवाई, मंत्रिपद देण्यास स्पष्ट नकार. जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्याचं मंत्रिमंडळ स्थापन होण्या अगोदर चाललेला गोंधळ आणि एकनाथ शिंदे यांना भाजपने ठेवलेली आट, हे चार आमदार मंत्रिमंडळात नकोच. एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा धक्का बसणार. नेमके कोणते ते आमदार आहेत आणि माजी मंत्री आहेत की ज्यांना भाजपने मंत्रिमंडळात घेण्यास विरोध केलेला आहे, ते आपण सविस्तर बघूया. राज्यात भाजपला जवळजवळ बहुमत मिळालं आहे आणि अजित पवार यांची पार्टीसुद्धा त्यांनाच पाठिंबा देत असताना एकनाथ शिंदे हे नाराज आहेत आणि काही ठिकाणी ते मंत्रिपदावरून अडून सुद्धा बसले आहेत. परंतु भाजप आणि मोदी आणि अमित शहा हे सुद्धा काही कमी नाहीत. एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी आणि गुवाहाटीला जाताना ज्यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली अशा या चार मंत्री मंत्र्यांना भाजपने विरोध केल्याने आता एकनाथ शिंदे यांची मोठी अडचण झालेली आहे. त्यामध्ये पहिलं नाव आहे तानाजी सावंत. तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळात घेण्यास भाजपने विरोध विरोध केलेला दिसत आहे. तानाजी सावंत यांची पार्श्वभूमी आणि सरकारला अडचणीत आणणारे वक्तव्य यामुळे आता ते मंत्रिमंडळात त्यांना घेण्यास भाजपने विरोध केला आहे. तसेच अजित पवार यांना सुद्धा तानाजी सावंत यांना विरोध आहे, त्यामुळे त्यांचं मंत्रिमंडळात येणं शिंदेंसाठी त्रासदायक होऊ शकतं. तर भाजपने त्यांना कडाडून विरोध केलेला दिसत आहे. तर दुसरं नाव आहे संजय राठोड. संजय राठोड हे उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात असताना त्यांनी केलेले गैरवर्तन आणि काही व्यवहार आणि काही प्रकरण हे समोर येत आहे. त्यामुळे सरकारला पुढील येणाऱ्या महत्त्वाच्या निवडणुकामध्ये अडचण येऊ शकते. त्यामुळे संजय राठोडांना सुद्धा मंत्रिपद देण्यास भाजपने विरोध दर्शवला आहे आणि राठोडांना मंत्रिपद न दिल्यास शिंदेंना वंजारी समाजाचा पाठिंबा जो मिळत होता तो येणाऱ्या निवडणुकीत मिळणार नाही. त्यामुळे शिंदे अडचणीत आलेले आहेत. त्यानंतर पुढचं नाव आहे माजी कृषी मंत्री अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार हे मुस्लिम समाजाचे असून सुद्धा त्यांना मंत्रिमंडळात कृषी मंत्री आणि दुसऱ्या मंत्रिपद त्यांना दिलं होतं. मात्र त्यांच्याकडून तो कारभार व्यवस्थित झाला नाही असं भाजपचं म्हणणं आहे. त्यातच आता हिंदुत्वावरचं सत्ता मिळवली असं भाजपचं म्हणणं असल्याने अब्दुल सत्तार यांना मंत्रिमंडळात घेण्यास त्यांचा विरोध आहे. त्यानंतर पुढील नाव आहेत कोकणातील महत्त्वाचं नाव म्हणजे दीपक केसरकर. दीपक केसरकर यांना जर मंत्रिमंडळात घेतलं तर रवींद्र चव्हाण भाजपचे नेते आणि माजी मंत्री यांचा हा विरोध आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांना भाजपचं ऐकल्याशिवाय पर्याय नाही, कारण भाजपकडे बहुमत आहे आणि शिंदे यांची भाजपला काहीच गरज नाही. त्यामुळे भाजपने जे बोलले ते निमूटपणे एकनाथ शिंदे यांना ऐकावं लागेल. त्यामुळे आता हे चार जवळचे सहकारी मंत्रिमंडळाबाहेरच शिंदेंना ठेवावे लागतील व यामध्ये भाजपला पुढील काही निवडणुकांमध्ये नक्की फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.